माझं घर स्वच्छ असावं आणि रस्त्यावर कचरा फेकला तरी काहीच हरकत नाही, अशी वृत्ती बाळगू नका. घरगुती कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सरकार कोट्यवधी रुपये खर्च करते. त्यामुळे कोणीही घरातील कचरा रस्ता किंवा नदी नाल्यांत फेकू नका, असं आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी जनतेला केले. हॉटेलवाल्यांनाही उघड्यावर कचरा टाकू नये, असा प्रकार केल्यास खपवून घेतलं जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. पणजीतील जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
आपल्या घरांतलो कोयर पिशवेन घालून रस्त्यार उडोवं नाकात. आपल्या घरांतलो हाडून पिशवी रस्त्यार उडोवं नाकात. सगळे आमी कलेक्शन करता. पंचायतींनी कलेक्शन सेंटर्स आसात, मुन्सिपालिटीनी कलेक्शन सेंटर आसात. म्हजें घर क्लीन आसचें आनी रस्तो पिड्ड्यार जावचो, ही जर वायट प्रवृत्ती आहा पळय न्ही, ती प्रत्येकान बंद करची. हाडून कोयर पुला वयल्यान उदकान उडोवं नाकात, निदान तितकें तरी सांबाळात आनी सगळी कडेन जी कलेक्शन सेंटर आसा थंय व्हरून दवरात. स्कुटरींतल्यान वयतना वयतना हांव काडटलो आनी भरलेल्या कोयराची पिशवी न्हंयन उडयतलो, हें चलचें ना. आनी तें म्हाका दिसता हांव तितकी रिक्वेस्टूय सगळ्या जाणांक करता, आपल्या घरांतलो कोयर हाडून रस्त्याच्या देगेक उडोवचो न्ही. कोयर सगळो काडपाक आमी crores of rupees we are spending annually, crores of rupees हे ट्रीट करपा खातीर, बट तें गोंय क्लीन.